परिस्थितीमध्ये असं म्हटलं जात आहे की मनसेची गरज अशा करताय की भारतीय जनता पार्टीला भीती वाटते की मराठी मतं त्यांना पडणार नाही.
सर्वप्रथम मला वाटत नाही कुठच्या एका मतदारसंघाला डोळ्यासमोर ठेवून एवढ्या मोठ्या प्रमाणावर युतीची चर्चा झाली असेल. मला वाटतं युतीची चर्चा जी काही झाली असेल ती संपूर्ण राज्याचा विचार करून झाली असेल. मला वाटत नाही दक्षिण Mumbai साठी केवळ युती संदर्भात चर्चा झाली होती. राहिला प्रश्न माझ्या उमेदवारीचा, तर मला वाटतं हा लोकसभा मतदारसंघ जो आहे ह्या मतदारसंघात कॉस्मोपॉलिटन कॉम्पोजिशन आहे. आपण जर बघितलं तर 38% मराठी मतदार आहेत, 22% मायनॉरिटी मुसलमान मतदार आहेत, जवळजवळ 30% उत्तर भारतीय मतदार आहेत, 5% कॅथलिक व इतर पारसी कम्युनिटीचे मतदार आहेत. त्यामुळे सर्वसमाविष्ट प्रत्येक मतदार, प्रत्येक जातीच्या लोकांचा समावेश ह्या मतदारसंघात तेवढाच प्रभावी आहे. त्यामुळे केवळ मी मराठी आहे म्हणून माझा विचार केला जात असेल असं मला वाटत नाही.